रस्त्यांची तुलना हेमा मालिनीच्या गालांसोबत करणाऱ्यांना महिला सुरक्षिततेचा मुद्दा काय कळणार? रोहिणी खडसेंनी गुलाबराव पाटलांना सुनावलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की महिलांनी पर्समध्ये लिपस्टिकसह मिरचीची पूड आणि रामपुरी चाकू ठेवला पाहिजे आणि त्यावेळी विरोधक बाळासाहेबांवर टीका करायचे, परंतु आताच्या घटना बघितल्या तर महिलांनी आत्मसंरक्षणासाठी सज्ज राहिलं पाहिजे असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगावात महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केले होते. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी गुलाबराव पाटील यांना टोला लगावलाय. रोहिणी खडसे यांनी म्हटलेलं आहे की गुलाबराव पाटील, आपण काल एक कार्यक्रमात महिलांनी सुरक्षिततेसाठी स्वतःच्या पर्समध्ये मिरची पूड आणि चाकू ठेवावा असं वक्तव्य केलं होतं. सगळ्यात पहिलं तर महिलांच्या सन्मानाबाबत आपण बोलूच नाही, कारण आधीच्या एका वक्तव्यामध्ये आपल्याला महिलांबाबत किती आदर आहे हे आपण दाखवून दिले. आपल्या मतदारसंघातल्या रस्त्यांची तुलना ही हेमा मालिनी यांच्या गालांशी आपण केलेली आहे, त्यामुळे महिलांच्या प्रती आपल्याला किती आदर आहे हे आम्ही आधीच बघितलेलं आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. रोहिणी खडसे पुढे म्हणाल्या की आपल्याला असं म्हणायचं आहे का, महिलांनी सुरक्षिततेसाठी तुम्हाला हवं ते करून तुम्ही घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमच्या संरक्षणासाठी काही करू शकत नाही. सरकारचे महिलांना सुरक्षित वातावरण देण्याचे अपयश आपण मान्य केलं आहे का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. आम्ही महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी लढतोय, त्यांच्यासाठी संघर्ष करतोय. तुम्ही त्यांच्यासाठी संघर्ष तर दूर, त्यांच्यासाठी आवाज उठवण्याचा दूर, तुम्ही तुमचं काय ते बघा असं म्हणून तुम्ही मोकळे झालात. तुमच्या या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतोय, तुमच्या या निर्लज्ज सरकारचा देखील आम्ही निषेध करतो, असा हल्लाबोल रोहिणी खडसे यांनी केलेला आहे.
अहो गुलाबराव पाटील, आपण काल एक कार्यक्रमामध्ये महिलांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी स्वतःच्या पर्समध्ये मिरचीची पावडर आणि एक चाकू ठेवावा असं वक्तव्य केलं. सगळ्यात पहिले तर महिलांच्या सन्मानाबाबतीत आपण बोलूच नका, कारण या आधीच्या एका वक्तव्यामध्ये महिलांप्रती आपल्याला किती आदर आहे हे आपण दाखवून दिलंय. आपल्या मतदारसंघातल्या रस्त्यांची तुलना ही हेमा मालिनीजींच्या गालाशी करून दिली आहे, त्यामुळे महिलांच्या प्रती आदर आपल्याला किती आहे हे आम्ही आधीच बघितलंय. आणि राहिलं आपलं कालच्या वक्तव्याचं, तर आपल्याला असं म्हणायचंय का की महिलांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला हवं ते तुम्ही करून घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमच्या संरक्षणासाठी काहीही करू शकत नाही, त्यामुळे आपण आपल्या सरकारचं महिलांना सुरक्षित वातावरण देण्याचं अपयश मान्य केलेलं आहे का?
आणि असं असेल तर मी काल केलेलं वक्तव्य हे योग्यच होतं. आम्ही तरी मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही महिलांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी लढतोय, त्यांच्यासाठी संघर्ष करतोय. तुम्ही तर त्यांच्यासाठी संघर्ष तर दूर, त्यांच्यासाठी आवाज उठवणं तर दूर, तुम्ही तुमचं काय ते बघा असं म्हणून काल मोकळा झालात. या तुमच्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध व्यक्त करते आणि तुमच्या ह्या निर्लज्ज सरकारचा देखील निषेध व्यक्त करते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.